अन्याय मांडण्याचं आमचा जो हक्क आहे तो कुणीतरी हिरावून घेऊ शकत नाही आणि तुम्हाला हिरावून घेता येणार नाही, हे सांगण्यासाठी आज भारतातले जवळजवळ सर्व क्षेत्रातले कामगार, कष्टकरी, शेतमजूर, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बांधकाम कामगार, सरकारी कर्मचारी जे कुणी आहेत सगळे सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत. मोदी सरकारने किंवा या केंद्र सरकारने 2004 पासून नोकरीला लागलेल्या पोलीस खात्यातल्या कर्मचाऱ्याला सुद्धा पेन्शन नाही. मिलिटरीत किती वर्षासाठी? 4 वर्षासाठी नोकरी. MBBS MD झालेल्या डॉक्टरला फक्त 11 महिन्यासाठी नेमून घेतलं जातंय. माहिती करता असू देत, MBBS MD झालेला डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रात फक्त 11 महिन्याची ऑर्डर दिली जाते आणि परत त्याला डिस्कनेक्ट करून आणि परत त्याला नव्यानं केलं जातंय. का तर तुला बाबा परत सरकारने काय द्यायला लागू नये, 11 महिन्यापुरता आमच्याशी बांधील. मिलिटरीतला जो सैनिक आहे अग्निवीर म्हणून 4 वर्षाकरता बांधील. म्हणजे सरकार कामगार कष्टकऱ्यांच्या जीवावर, आपण राबलेल्या राबणुकीवर, आपण वापरलेल्या तांत्रिक आणि बौद्धिक कौशल्यावर हा जो काय भारत